दाराघाटाची तुम्ही मागणी केली होती मुख्यमंत्र्यांकडे. या अगोदर 2 ते 3 वेळा सर्वेक्षण झाले, कोट्यवधी रुपये खर्चून फक्त सर्वेक्षण केली जातात आणि शिवजयंतीला घोषणा होते, त्या पलीकडे पुढे जात नाही. तुमच्याकडून तसंच झालं, मागच्या पंचवार्षिकला पण आपण प्रत्येक वेळी घोषणा करायचा, या शिवजयंतीला केली, पुढं काय?
3 सर्वे काही झाला मला साल सांगा.
आता
3 सर्वे एकदाही झालेले नाही. सर्वे करणारं सुद्धा या इतिहासातलं एकच माणसाचं नाव आहे, त्याचं नाव आहे शरद सोनवणे. सर्वेला एकदाच पैसा आलाय, सर्वे झाला, सरकार पण बदललं आणि शरद सोनवणे पण बदलला. आणि असं होतं ना काही वेळेला, ज्या वेळेला सगळे आदला बदल होते त्यावेळेला ते प्रोजेक्ट मागे पडतात. आता पुन्हा एकदा आम्ही उचल खालेली आहे, पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत, शरद सोनवणे आमदार पदावर स्थित झालेले आहेत. कदाचित शिवाई मातेला ते वाटतंय आणि म्हणून मी त्याला आठवण करून दिली किल्ल्यावर 2014 ते 19 हा कार्यकाल या महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला कार्यकाल होता जुन्नरसाठी. आणि साहेब आम्हाला तेच हवंय आपल्याकडून. त्यांना मी दाराघाटाची आठवण करून दिली, त्यांनी मंजूर सांगितलं मला सगळं करायचं, मी एक सुद्धा काम बाकी ठेवणार नाही यातलं. 13 कामं महत्वाची आहेत, ती सगळी महत्वाची कामं सांगितलेली. त्यात पहिली प्रायोरिटी दाऱ्याघाटाला आहे. दाऱ्याघाट का स्वप्न आहे? सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळेल. पश्चिम भागातल्या कुठल्याही साध्या व्यक्तीला मला गरीब ठेवायचं नाही. अर्थकारणामध्ये या कुटुंबाच्या सगळ्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मला दाऱ्याघाट फार महत्वाचा आहे. दाऱ्याघाट फुटला की बिबट्यासाठी सगळ्यांना ओतूरच्या परिसरात यावं लागेल. सर्वांगीण जुन्नर तालुक्याचा विकास जर करायचा असेल तर दाऱ्याघाट व्हायलाच पाहिजे आणि बिबट सफारी ही चालू व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आहे. त्याने आम्हाला आपण ते करणार. बघा, मला अवघड काम करायला, अवघड काम सोपं करायला खूप आवडतं. सोपी कामं त्याच त्याच दिशेने रेगोट्या ओढणं हे माझा स्वभाव नाही. हे चॅलेंजिंग जॉब आहे. याला कमीत कमी 7 परवानगी आहे. पर्यावरणापासून, पर्यावरण, हवामान खातं, दुसरी गोष्ट म्हणजे पुरातत्व खातं, फॉरेस्ट, अशा सगळ्या वेगवेगळ्या 7 परवानग्या आहेत आणि त्या सगळ्या दिल्लीच्या आहेत आणि त्या मला 100% त्या सगळ्या मिळवायच्या आहेत दाऱ्याघाटाच्या. याचा सर्वे करून DPR तयार केला ना की बाबा याला किती पैसे लागतात, 6,000 कोटी लागतात का 4,000 कोटी लागतात, यांना कळलं नाही कळलं मग बाकी परवानग्या देवेंद्रच्या दरवाज्यात बसून आणि दोन्ही असलेल्या उपमुख्यमंत्र्याला भेटून मी त्या सगळ्या परवानगी घेऊन दाऱ्याघाट आपल्याला फोडायचं आहे म्हणजे फोडायचं आहे. मी हा ब्रह्मनिश्चय केलेला माणूस आहे. त्यामुळे इथून काय मागच्या कालखंडामध्ये सॉरी एकही सर्वे झाला नाही. जो झाला तो माझ्या काळात झाला. आता पुन्हा सर्वे करावा लागेल का, तर आता वेळ गेल्यामुळे त्याची फिगर आणि त्याचं लाईन आउट आणि त्याचा खर्च सुद्धा बदलणार आहे, म्हणून पुन्हा सर्वेला पैसे टाकावे लागणार.